तो पण आहे ना. Hello guys, welcome to Shubhanu vlog. काल आम्हाला रात्री पिक्चर बघून आल्यावर खूप लेट झाला आणि शुभम खूप घाबरलेला. खूप लेट झोपलो आम्ही आणि आता उशिरा उठलो आहे, पावणे एक झालेत. मी आता रेडी वगैरे झाले आणि माझी आफ्टरनून शिफ्ट आहे, तर आपण आता डायरेक्ट रात्री भेटूया.
गाईज, मी आता चालू अनुला एअरपोर्टला सोडायला, बरोबर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
गाईज, आम्ही फायनली एअरपोर्टला पोहोचलोय आणि आता आम्ही ड्युटीला जाणार आहे आणि शुभम परत घरी जाणार आहे. एअरपोर्टला पोहोचले, ड्युटी चालू आहे माझी अजून. गाईज, बघू शकता किती गर्दी झाली आहे इकडे. गाईज, माझं पी सीवर काम चालू आहे आता आणि आता त्याच्यानंतर मी गणपतीची मिरवणूक आहे एअरपोर्टच्या गणपतीची, ती मी बघायला आता जाणार आहे. मी व्हिडिओ लावला आहेच या व्हिडिओमध्ये, बघू शकता. गाईज, मी आत्ताच ड्युटीवरनं सुटले आणि आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होतं एअरपोर्टच्या आणि मी व्हिडिओ बनवलेत आणि अटॅच पण केलेत या ब्लॉगसोबत. आणि शुभमला पण बघायचा योग आला, त्यांनी बघितले व्हिडिओ आणि गणपतीचं दर्शनसुद्धा झालं. आणि आता आम्ही जेवायला चाललो आहे, तर आजचा व्लॉग इथेच थांबूया. Thank you.
Guys, आता अनुला घेऊन मी घरी निघालो आहे. गणपती विसर्जनाची मिरवणूक पण चालू होती, तिथे आम्ही खूप एन्जॉय केला. ते व्हिडिओ तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळतीलच. तसंच आजचा ब्लॉग आपण इथेच संपला. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.